उगाच नाही उद्धव ठाकरेला आयटम गण म्हणून फिरवतो सगळी अठरा महिने गरोदर भास्कर साला नाचतोय बघा कसा अडे पडून मारे बाकी ते पडेल मागून काय तुझं शरीर काय तुझा खोबाड डान्स कसला करतो असा आमदार असा आमदार असतो कुठे गोवाघर मतदारसंघाचं नाव महाराष्ट्राच्या नकाशावर नातू कुटुंबाने नेलं आणि ह्यांनी कुठे नेलं एवढ्या बघायला कुठे नातू कुटुंबानी कुठे हा गोवाघरला नातू साहेबांनी त्याचा उल्लेख केला गोवाघरला फक्त पाचच कॉन्ट्रॅक्ट भास्कर जाधव त्याचा मुलगा जो त्याच्यासारखा दिसतो तीन साल ह्याच्यासारखे दिसत पण नाही घरी फोन आला होता माहीत नाही तीन दिवसात तर नाही तिच्या आयला तो एक पिकला दारू पिऊन मुंबईतले वाईनशॉप चालवत होतो घडवतो काय झाटूतो कुठला तो समीर ह्याचे वाईनशॉप तिकडे इकडे रोजगार कोण देणार आहे वेळण्याश्वरला बंगला बांधला इकडे तिथे गुवाघरच्या किनारपट्टीवर सगळे अधिकारी तिकडे त्या स्टॉल धारकांना तुडून नेलं पण ह्याचा बंगला सी आर मध्ये येऊन ह्याला नाही कारवाई केली याच्यावर बड़वे आता आम्ही करणार सगळ्यांना सिएर नियम पण ह्याच्या बंगल्याला वेळनेश्वरच्या बंगल्याला ह्याला सिअर द्यायचा नियम नाही बिचारे गरीब स्टॉल धारक गरीब व्यवसाय आपला स्टॉल तिकडे लावायचा काहीतरी पोटा पाण्याची व्यवस्था करायची काहीतरी खायला मिळेल काहीतरी घरून घरी घेऊन जाता येईल म्हणून तिकडे व्यवस्था करायची पण त्यांना सगळ्यांना तुडवलं हा आमदार अजून तिकडे गप्प बसला तिकडे बिचारे छोटे व्यवसाय उभे झाले असते पर्यटकांची सोय झाली असती पण ते नको याचा बंगला तिकडे सीआरझेड मध्ये आणि ग्रामीण भागामध्ये निलेश दुर्वे साहेब मला सांगा ग्रामीण भागाचे रस्ते बाहेर काढा आणि त्या बंगल्याकडे ह्याचा चकाचक जाणारा रस्ता बाहेर काढा स्वतःच्या बंगल्याकडे जाणारा रस्ता बघा आणि गुवाहाटच्या उर्वरित ग्रामीण भागातले रस्ते बघा तू सला लुटणार किती रे या मतदारसंघाला का आहे का नाही तुला नुसता आमदार केला म्हणजे काय के, तुला काय फक्त मारवायसाठीच केला काही नाही तो आपला गोवागड विजापूर काय तो रस्ता चालला महामार्ग चालला महामार्ग अजूनपर्यंत पूर्ण होत नाही ह्याचा या भडव्याचा कुठेतरी कॉम्प्लेक्स आहे इथे काय नावानी कॉम्प्लेक्स आहे कुठेतरी मागे कॉम्प्लेक्स आहे इथे आजूबाजूला कुठेतरी त्याच्या बाजूला शंभर मीटरची भिंत तयार झाली कशी तयार झाली रे त्या सगळ्या अधिकाऱ्यांना मी सांगून ठेवतो हो तुम्ही सगळ्या अडचणी देणार तुम्ही सगळ्या अडचणी देणार ज्यांनी ज्यांनी आला खतपाणी घातलंय आणि त्या गरीबांच्या स्टॉलवर लाच मारले तुम्हाला प्रत्येकाला मी अडचणी काढणार निघाने तुम्ही गरीबांच्या अंगावर जाता आणि या डुकराला असं तुम्ही घाट सोडलाय ह्याच्या कॉम्प्लेक्सचे भिंती उभी राहतात ह्याच्या बंगल्याच्या आजूबाजूचे रस्ते बांधून जातात सगळ्या गोवा मधल्या सगळ्या रस्त्यांमध्ये फक्त हे कॉन्ट्रॅक्ट पाच टक्के घेतो हा पाच टक्के ह्याला पाच टक्के बिघाड्याला दिल्याशिवाय एकही रस्ता गोवा होऊ शकत नाही मला तुम्ही होऊ शकतो ना हे आमचे कोकरे महाराज इथे उभे बिचारे नऊशे गाई पाळतो नऊशे नऊशे गाई पाळणारा स्वतःच्या खर्चानी चारा इकडे आणणारा त्याची देखभाल करणारा त्याला प्लॉट आवाज झाला कोकरे महाराजाला किती वेळा उपोषण करायला लागलं तीन वेळा त्यांचा जीव जाणार होता नऊशे गायची सेवा करणार कधीपर्यंत तुम्ही हे सगळं सहन करणार अहो राणीला काय फरक पडत नाही हे असे संघर्षाचे दिवस आम्ही जास्त बघितले हे दगडी इकडे पडली का इकडे पडली काय काही फरक पडला नाही आम्ही तर ठाकरेंना ऐकलो नाही अडीच वर्ष हा उद्धव ठाकरे या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होता याला मंत्री का केला नाही साधा राज्यमंत्री का नाही केला पवारसाहेबांनी याला नऊ खात्याचा मंत्री केला दिसत आहेत का कुठे खातं गोवागरांना दिसत मंत्री पण आज काय अवस्था आहे गोवागरची आणि ग्रामीण भागाची ख होत नगरपंचायत झाली किती पैसे मिळाले आणि पैसे मिळाले का मिळाले घेणार हाच दोन हजार तेराला महाराष्ट्रामध्ये प्रचंड दुष्काळ होता त्या दुष्काळामध्ये मी त्याच्या दोन मुलांची लग्न केली म्हणजे शेतकरी मरताय करू दे त्यांचं वाटोळ होतय होऊ दे मी माझ्या दोन मुलांची लग्न करणार सांगणार भडवा भास्कर जाधव याला तुम्ही माफ कसे करता मला आजपर्यंत गोवाघरचं गणित कळलं नाही किती हा सुसंस्कृत माणूस आणि कुठे तो शिंदीपूर कुठेतोच चिंदीपूर हा तो, चिंदी तो उद्धव ठाकरेंचा पण नाहीये मला उभाट्या गटाच्या कार्यकर्त्याला सांगायचंय अरे नको नको ते उद्धव ठाकरेंच्या कुटुंबाबद्दल मी शिवा घातलंय रस्ती वलीला शिवा घातले आणि नंतर त्यांचा विश्वास घात झाला पाहिजे छायला तुला कधी वाटलं <laughs> वहिनी तू बोलतो त्यांनी सांगून टाकलं बरं झालं त्यांनी सांगून टाकलं की आता उद्धव ठाकरेकडून काय होणार नाही वहिनी आता तुम्ही या उद्धव ठाकरेंचा आता घरचाही काय उपयोग नाही व्हायचाही काय नाही आता वहिनी तुम्हीच पाहिजे आदित्य ठाकरे पण सांगू तो तिकडे तिथे रेस्केस करून तिकडे सगळ्या काय काय धिनाने मुंबई मुंबईमध्ये त्याच्यावर तो थोडा <laughs> म्हणे उद्धव ठाकरे अरे तुला कोणाच प्रेम आहे मला सांग जो रत्नागिरीच्या जिल्ह्यामध्ये राजकारण करतो प्रत्येकाला मी विचारतो ज्याला रत्नागिरी जिल्ह्याचं राजकारण माहिती आहे याचं कोणाबरोबर पर पटलं याचा रामदास कदमांबरोबर पटला नाही याचा उदय सामंतांबरोबर पटलं नाही याचा शेखर बरोबर पटला नाही वडोबल पटलं रमेश कदमन बरोबर पटलं नाही प्रत्येकाबरोबर क्लेश करायचे सुनील दट्टरांबरोबर पटलं नाही प्रत्येकाबरोबर क्लेश करायचे प्रत्येकाला भांडण्यासाठी प्रवृत्त करायचं तो माणूस रिक्षेला भेटला पाहिजे तो तिच्या अंगावर आला पाहिजे हे जिजा नेहमी प्रयत्न आहे नंतर लढतो शाळा राणाचा रडतो का शाळा अरे पुरुषांना पुरुष आहेस ना तू निलेश राणे रे नारे राणे तुझ्यासाठी भरवे फार मोठे हा निलेश राणे तुला बाजार तुझा नाही उठवला एक दिवस निलेश राणे नावाचा फार अरे मला काही निवडणुकीची परवा नाही दोन पराभव झाले अजून चार होते बापासाठी जागणारा म्हणजे निलेश राणे लक्षात <प्णित> ठेव मला कधीच परवा नाही पदाची अरे पक्ष तिकीट देऊ दे ना देऊ दे मी माझी ओळख शेवटच्या श्वासापर्यंत मी निलेश नारायणराव राणे म्हणूनच सांगणार अरे ज्या बापानी जन्म दिला अशा बापाने एवढं मोठं केलं भर चौकामध्ये नको नको शब्द तू वापरले तुझ्या कुठल्या कुटुंबावर चढायला आलो तरी आम्ही चाले कोण कोण चढून गेले एक मुलगा सारा तुझ्यासारखा दिसत नाही एक सोडून तू टेन्शन असतोय आमच्या राणे कोणी आला होता की नाही <गाँ> उगाच अरे आम्ही काय बोलत नाही अरे तुझी दखल सुद्धा साहेब घेत नाही एकाही सभेमध्ये साहेब कधी याच्याबद्दल बोलत नाही ते आपल्या उद्धव ठाकरेंवर बोलतात त्या संजय राऊतांवर बोलतात ते त्यांचं त्यांचं राजकारण आहे अरे बाळासाहेब बोलत होते चालत होत आम्ही अनेक वेळेला राणेसाहेबांना विचारतो हो साहेब बाबा बाळासाहेब काय काय बोलत आहेत मला साहेबांनी सांगितलं राणे साहेबांनी निलेश त्यांना अधिकार आहे त्या माणसाने आपल्याला घडवलं हे सगळं जे आपण वैभव बघतोय या माणसामुळे बघतोय त्या माणसाने जे बोलायचं ते बोलू दे आपण कधी नाही बोलायचं म्हणजे नाही साहेब मला सहल होत नाही मी कधीतरी बोलणार तुम्ही मला सगळं सांगितलंय या मातोश्रीची आपण नाही एक दिवस ज्या फ्रेश मी काढली तर मला त्या ते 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 दिवसाची मला वाट बघायची तर लावू नका तू माझ्या देवतावर बोलणार आहे मी तुझ्या देवतावर बोली लक्षात ठेव एकदा बोललो होतो माहिती ना मागेल तुम्ही नका बोलू अरे राणे आमचे बाळासाहेबांच्या मनात आहेत अरे आमचे दैवत आहेत अनेक अपशब्द साहेबांनी आमच्याबद्दल वापरले आजही सोशल मीडियामध्ये भेटतात आम्ही नाही त्यांना उतरतात पण फक्त त्यांनाच अधिकार आहे भाडव्या तुला नाही उद्धव ठाकरे तुला पण नाही फक्त त्यांना अधिकार आहे आता तू भास्कार घे कुठेही सभा महाराष्ट्रामध्ये त्याच्यानंतर निलेश राणे तिथे सभा घेणार म्हणजे घेणार कुठेही महाराष्ट्रामध्ये सभा घे जर राशी तर तू आम्हाला राजकारण शिकवतो काय आम्हाला राजकारण शिकवतो आम्ही नाही सहन करणार या गुहागर मतदारसंघामध्ये मी आता व्यासपीठावर सन्मान्य नातू साहेबांना शब्द दिलाय साहेब जेवढा खर्च पुढा मालवणला करणार तेवढाच खर्च गुहागरला करणार शेतकऱ्यांची ट्रिप काढली सगळ्या जीन्स आणि टी मध्ये <laughs> मध्य प्रदेशला गेले करोनाच्या नावावर मला अख्खा गोवाघरवासियांनाच मला विचारायचंय त्या सफेद छोट्या गोळ्या सोडून तुम्हाला या कुटुंबाने काय दिलं मला एकदा तुम्ही हात वरती करून सांगा की आम्हाला ते सफेद छोट्या गोळ्या सोडून आम्हाला अमुक अमुक गोष्ट मिळाली मला कोणी हात वरती करून सांगा करोनाच्या काळात काही दिलं नाही परिस्थिती बिकट होती हा पालकमंत्री होता अनेक वर्ष अनेक वर्ष हा पालकमंत्री होता फक्त चौदा व्हेंटिलेटर होते करोनाच्या काळामध्ये मला करेक्ट जर चुकीचं असेल तर फक्त चौदा व्हेंटिलेटर होते अख्ख्या जिल्ह्याला म्हणजे सिंधुदुर्गापेक्षा हा जिल्हा डबल भौगोलिक पण आणि लोकसंख्येमध्ये पण फक्त चौदा व्हेंटिलेटर लोकांचे हाकनात जीव गेले यांनी सांगितलं मुंबईतून सगळे पण परत या एकदा सगळे मुंबईतून परत परत आले सुरुवे हा सगळा गायब झाला हा काय झाला ते विचारे आम्हाला विचारतायत प्रशासनाला विचारतायत आम्ही कुठे जाऊ ह्याचा मुलगा अध्यक्ष अँब्युलन्स दुरुस्त करू शकला नाही इलेक्ट्रॉनिक गाड्या घ्यायला सांगितल्या आणि घेतल्या डिझेलच्या गाड्या त्याच्यामध्ये पण कट ओ गुहागरला विकून खातील लोक हातात विकलाच आहे यांचे वेजंड तिकडे जमिनी विकणार किनारपट्टी आता तुमच्या हातात राहिली नाही गुहागर तर अनेक पर्यटनाच्या आजूबाजूचे स्थळ तुमच्याकडे राहिलेली नाहीत तुमच्या हातातून गुहागर केलेलं आहे या पंधरा वर्षात तुमच्या हातातून गुहागर गेलं आपण काय केलं नादू कुटुंब होतं पंधरा वर्ष चार टर्म या कुटुंबानी गुवागरला सांभाळलं कोणी जाऊ शकत नाही अमुक अमुक कॉन्ट्रॅक्टर या नादू कुटुंबाचा आहे म्हणून हे काही सांगू शकत नाही अरे किती लुटायचं आहे म्हणून लुटायचं अरे उद्धव उद्धव था, ठाकरेची चाटायची म्हणजे किती चाटायची ते बाळासाहेब ना काय जिभेला वगैरे हो काय आराम का ना ठाकरे कुटुंब सारखं कुटुंबच नाही आता तुम्हाला ठाकरे कुटुंब सांग जयदेव ठाकरे यांचे सत्य बंधू आज कुठे शिंदे साहेबांकडे स्मिता वहिनी कुठे शिंदे साहेबांकडे थापा कुठे शिंदे साहेबांकडे हे सगळे तू कुटुंब प्रमुख ना हा म्हणतो मी महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख घंटा के माझा हा कसला कुटुंब प्रमुख तुझं स्वतःचं कुटुंब दुसरीकडे हा कसला झाला कुटुंब प्रमुख जयदेव ठाकरे काय मागत होते यांच्याकडे जयदेव ठाकरे कोर्टात गेले कोर्टामध्ये जजच्या समोर जज साहेबांसमोर जे जयदेव ठाकरे बोलायला सुरुवात झालं ना त्याच्यानंतर जग साहेबांनी विनंती केली सगळ्या मीडियाला बाहेर काढा बाहेरचा का कोणी त्या कोर्टरूम मध्ये नको जयदेव ठाकरेंचं एक वाक्य ऐकून घ्या ते म्हणाले की ऐश्वर्या ठाकरे कोणाचा मला माहित नाही म्हणजे ठाकरे कुटुंबातला एक ठाकरे कोणाचा मला माहित नाही आणि ज्या दिवशी महाराष्ट्राला कळेल तो ऐश्वर्या ठाकरे कोण त्या दिवशी महाराष्ट्रामध्ये भूकंप येईल उद्धव ठाकरेंचे त्यांची वाक्य त्याच्यानंतर कुठलंच प्रोसिडिंग हे कॅमेरासमोर झालं नाही हे ठाकरे कुटुंब कोण कोणाला पुण जन्माला घालतो हे माहीत नाही आम्ही बोलायला गेलो तर हे तुझ्या बाप काढलं तर मला वाईट या गोष्टीचं वाटलं भास्कर एका कोपऱ्यामध्ये बोलत होता आणि उद्धव ठाकरे हसत होता तू एवढा सुसंस्कृत ना मग सांगायला पाहिजे होता भास्कर जाधव भाषा सुधरा आम्हाला ही भाषा चालत नाही महाराष्ट्रामध्ये सुसंस्कृत महाराष्ट्र काय झालं दोन्ही मुलांची लग्न झाली नाही पण मुली देत नाही आता तर मुलंही देणार नाही असे तर झाले आहेत <laughs> तो आदित्य ठाकरे अडीच वर्ष कॅबिनेट मंत्री होता कसलाही अनुभव नव्हता त्यांनी काय केलं दिशा साधिया नावाची मुलगी तिला कपडे काढून बँकेतून फेकून दिलं कपडे काढून हे विकृत हे झाले राक्षस हे फक्त चेहऱ्या साधे त्यांचे दिशा त्या मुलांच्या आई त्या मुलीच्या आईवडाला काय वाटलं असेल एवढा मोठ्या ठाकरे घराण्याच्या समोर कसे ते बिचारे आईवडील लढतील काय बोलतील बिचारे गरीब आहेत त्यांनी साधी तक्रार सुद्धा केली नाही मुख्यमंत्र्यांच्या मुलांनी मर्डर केलेला आहे मुख्यमंत्र्यांच्या मुलांनी रेप केलेला आहे तेव्हाच्या आदित्य ठाकरे त्याला एक पोरगी नंतर आवडली तो सुशांत सिंग राजपूत तिकडचा हिरो बॉलिवूडचा त्याला वाटलं की नाही मला नाही त्याला पटेल पाच भाशी मध्ये समोरा समोर पाच्या मध्ये त्या मुलाचा जीव गेला फाशी दाखवलं हाशी एका पार्टीमध्ये गेलेला मुलगा अ बॉलिवूडमध्ये अनेक साध्या छोट्या गावातून आलेला मुलगा त्यांनी नाव कमवलं मध्ये एका पोरीवर लफडा झालं तो बिचारा गेला हाशी दाखवलं okay, okay. की त्यांनी फाशी लावून घेतली स्वतःला किंवा काहीतरी झालं मला सांग ही सगळी मर्डर केस ही सगळी रेप केस दिशा सालियन इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर कोण होता सचिन वाजे सुशांत सिंग राजपूत इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर कोण होता सचिन वाजे मुकेश अंबानीच्या घराच्या तो बॉम्ब जिलेटिंग स्टीक ठेवल्या आयोग कोण होता सचिन वाजे तो रिपब्लिक चॅनलचा संपादक अर्णबो गोस्वामी त्याला घराच्या बाहेर फेकून कारण का त्यांनी उद्धव ठाकरेवर टीका केली होती लाईव्ह चॅनलवर टीका केली होती त्यांनी धमकी दिली होती उद्धव ठाकरेला लाईव्ह चॅनलवर म्हणून घरातून खेचून त्याला तुरुंगत टाकणारा ऑफिसर कोण सचिन वाजे ही सगळी कामं स्वतःच्या ऑफिसरांकडून करून घ्यायची आणि मुलाला वाचवायचं असा मुलगा महाराष्ट्रात जातो तुम्ही फार सुसंस्कृत आहे म्हणून तो दुसरा मुलगा तो उलटासारखा कोण तो झाला दुसरा <laughs> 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 तो तर कोणासारखा वाटत नाही तो त्याला खातासारखा पण वाटत नाही कुठल्या तरी हॉटेलमध्ये गेला तो आमच्या मोहित कंपोजनी त्याची त्याची सीसीटीव्ही काढली नव्वद हजाराची दारू पी नव्वद हजाराची पियायचा कोरीच्या कानात कधी ते कन्फर्म हाय आहे झाला नव्वद नव्वद हजाराची दारू पितो आणि हे सुसंस्कृत हा हे आहे यांच्यावर अन्याय झाला यांच्यावर अन्याय झाला उद्धव ठाकरेला गर्मी लागते तर झाला महिन्यातून महिन्यातून वर्षातून दोन वेळा लंडनला जातात पूर्ण कुटुंब हे साधे मुंबईमध्ये कुठलं आंदोलन असेल ह्याला दोन मॅनिटी मॅन लागतात याचा कमरेचा त्रास आहे घालून गेला म्हणजे कमरेचा त्रास आहे ना इथेच असतो त्याचा भाग जो तू आमच्या कशाला तोंडाला लागतो तू बाकी कोणाची त्या दोन राण्यांच्या लागायला पाहिजे होता निलेश राण्याच्या नकारे जा अरे हा निलेश राणे जिवंत नारायण राणेसाठी ना आहे लक्षात हो। ठेव गेला तरी चालेल पण नाही मिळाला ना तरी ना ना चालेल पण राणे साहेबांना ज्या दिवसापर्यंत तुम्ही बोलत राहणार निलेश राणे असा गाडवायत बघणार हीच भाषा वापरणार मला कसलीच परवा नाही मला ता कसलीच परवा मला कसलीच परवा नाही लक्षात ठेव मला कसलीच नाही अरे भिजलेला माणूस आहे मी मी पावसाळाला नाही घाबरत नाही घाबरत मी म्हणून सांग हो है तुला सांगतो लक्षात ठेव भास्कर मेरा वर्क बदलाय हैसियत नाही तेरी किस्मत बदली औकात नाही तुला नाही तुझ्या ओकातीपर्यंत आणला याच जन्मामध्ये तर नावा राणे नाही लक्षात ठेव तू नाही ओळखला अजून मला अरे दोन हजार एकोणीसची निवडणूक होती आम्ही स्वाभिमान पक्षात होतो अपक्ष म्हणून लढणार होतो मला माहित होतं माझा पराभव होणार पण पर साहेबांची इच्छा होती की नाही लय तू लढलाच पाहिजे मी बोला साहेब कसं कोण नाहीये आजूबाजूला कोण नाही कुठला पक्ष जवळ नाही कसं लढायचं नाही माझी इच्छा आहे उतरलो आधी आधीच उतरलो पराभव दादा हो त्या दिवशी उमेदवार म्हणून मी हरलो पण मुलगा म्हणून मी जिंकलो अरे ह्याच निलेश राणेनी तीन लाख मतं फक्त फ्रीजवर घेतली तेव्हा अपक्ष म्हणून आमच्याकडे चिन्ह सुद्धा नव्हतं काही नव्हतं एवढं असताना अपक्ष म्हणून दोन लाख अठ्याहत्तर हजार मतं मी घेतली तू हो एकदा बाजूला तुझं चिन्ह सोड रे तू सोड चिन्ह तुझं आणि मला दाखव किती मतं भेटतात तुला आमच्या ना नातूच डिपॉझिट जप्त करतील वाढव्या तुझ येऊनच दाखवता इकडे तुला नाही जोडत मी आणि मी पोलीस प्रशासनाला पण सांगतोय जा त्याला संरक्षण द्या निलेश राणे मागे लागल्या सांगून टाका जेवढं संरक्षण द्यायचं तेवढं संरक्षण द्या त्याला त्याच्या मुलांना द्या आता नाही सोडत तुला मला सांगा विषय तुम्ही घोषणा देता मी समजू शकतो पब्लिक मधून त्याला वाढवा म्हणतात पब्लिक मधून तिच्या आईला तू असा नष्ट नाही ना तिच्या आईला जिथे गेला तिकडे नष्टच काय म्हणणं पण नातू साहेब मी आपल्याला विनंती करतो निलेश कुर्वे आणि आपले सगळे जयतापकर असतील बाकी सगळे असतील गोवाघरमध्ये सगळे जेवढे कोण आपले पदाधिकारी आहेत जेवढे कोण आपले सहकारी आहेत आजची जी घटना घडली ती तुमच्या फायद्याची लक्षात ठेवा ती तुमच्या फायद्याची आहे त्यांनी प्रसंग बघितला की अर्ध्यापेक्षा जास्त इकडे आहेत हेच सगळे तिकडे असते ना भास्कर जाधव की हाडं नसतील सापडतील मिळाली नसती त्याची पण आहे काय हरकत नाही हिसाब किताब इथे आलो भरभरून बोललो तिच्या आहे <laughs> आता बरं <भरो> वाटतय <laughs> <laughs> आता बरं वाटत भर्या लक्षात ठेव निलेश तुला काही सोडत नाही अरे तू आता जवळ सत्तरीच्या जवळ आलाय नातू ना सर अरे बरोबर खेळ तुझी असती तर हा बघला टोपटिक कलरचा टी शर्ट घालून ना पण नातू साहेब आज हे सगळं समोर बोलावं लागलं या गोष्टीची खंत सुद्धा मी आपली आणि आपल्या अगोदर स्वर्गीय ताट्यांची माफी मागतो की मला या व्यासपीठावर हो माझं तोंड खराब करावं लागलं ला या भडव्यामुळे मी माफी मागतो पण जसं मी तुम्हाला सांगितलं आहे मी काय कोणाच्या राजकीय याच्यामध्ये प्रवासामध्ये कोणाला काय वाईट वाटावं कोणाला वाईट वाटेल अशा माझ्याकडून कधीच काय घडत नाही ही सगळी निलेश राणेची फोर्स आहे ना सर या रत्नागिरीमध्ये लक्षात ठेवा कोणाकडे एवढी फ्रोस नाही तेवढी निलेश राणेकडे फोर द्या मी सर मी तुम्हाला सांगतो मी आपल्याला सांगतो दहा वर्ष झाली निलेश राणेला दोन पराभव झाले निलेश राणेचे पण काय म्हणून ही रत्नागिरीची लोक मला प्रेम करतात मला माहीत नाही काय म्हणून निलेश राणाला इथे परत परत बोलतात मला माहित नाही या मातीचा आणि माझं काय नाताय आहे मला माहित नाही पण हे मातीचं जसं नातं तुम्ही जोडलं निलेश राणे मरेपर्यंत जपणार निलेश राणे मरेपर्यंत जोडणार एवढंही आपल्याला कधी तुटू देणार नाही आपण कधी काय तुटू दिलं नाही मी कधी तुटू देणार नाही नातू साहेब आता एवढी दीक्षा आहे एवढी दीक्षा आहे कुठे मालवण मधून निलेश राणे आमदार म्हणून जाणार आणि इथून विनयजी नातू आमदार म्हणून जाणार साहेब तुम्हाला परत एक विनंती करतो आता काय गोवा करला गेला येत ये राहणार तुम्ही फक्त व्यासपीठावर नको माझ्या अजून <laughs> दोन तीन शब्द बोलायचे राहिले होते आता <laughs> पुढच्या बोलतो याची सर्व्हिस नाही काढली अजून भरपूर आहे याची चार मुलं दोन माहिती आहे ना कोणावर गेली होती चार दिवस कुठे होती अरे तू दुसऱ्यांच्या मुलांवर बोलतो दुसऱ्यांच्या गुन्हा सगळंच काय भालेकर आता बोलायचं नसतं आता बाकीनी टप्प्या टप्प्यानी <laughs> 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 कळलं ना ट्रेलर होता भास्कर जाधव तुझा द एंड पण निलेश राणेस करणार एवढं लक्षात ठेव हो। <laughs> आपण मोठ्या संख्येने इकडे आलात आपण मोठ्या संख्येने इथे या कार्यक्रमाला उपस्थिती लावली मनापासून आपल्या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो मनापासून मी आपले आभार व्यक्त करतो आज अनेक ठिकाणी अनेक कानाकोपऱ्यातून आपण इथे जमलात विनयजी नातू असतील गोवाघरचे आमचे सगळे सहकारी आमच्या खेड आमचा खेडचा खेड कानडे संमेश्वर बाकी इकडून तिकडून येणारे आमच्या सिंधुदुर्गातून येणारे प्रत्येक माणसाला आणि परिमल तू घाबरायचं नाही लक्षात ठेव तू हा तू आबणारा माणूस पण नाही मला माहिती आहे लक्षात झालं ना आले तर ऐकली तुझी घोषणा आता तयार का तुम्ही सगळ्यांनी आपण सगळे जमलात मला आशीर्वाद दिलात आमच्या सगळ्यांनी ते आशीर्वाद दिलात या गोष्टीसाठी भरभरून आपले मी आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र